त्याबद्दल एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान खत्रेने हे संविधान बदलणार अशी भूमिका घ्यायची आणि एकीकडे अमेरिकेमध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर आरक्षण बंद करू अशी भूमिका घ्यायची त्यामध्ये राहुल गांधी यांचा भारतातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे आरक्षणाच्या नावावरती बांगलादेशप्रमाणे भारतात ही दंगली घडवायच्या वातावरण अस्थिर करायचं याकरता त्यांनी अमेरिकेबरोबर हात मिळवणी केलेली आहे का अशा प्रकारचा संशय या ठिकाणी व्यक्त करत कायम काँग्रेसनी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली मंडल आयोग ओबीसी आरक्षणाकरता जाहीर झाला त्यांचा अहवाल दहा वर्ष काँग्रेसने बासनात नेऊन ठेवला त्याविषयी निर्णय घेतला नाही आणि मंडल आयोग लागू केला नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना कायम विरोध केला नेहरू आणि ही जी काय मंडळी होती काँग्रेसची यांनी कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार केला लोकसभेला त्यांचा दोन वेळा पराभव केला अशा पद्धतीने काँग्रेसनी कायम आरक्षणविरोधी भूमिका घेतली महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत आणि मराठा आरक्षणावरती भूमिका घ्यायला पाहिजे काँग्रेसने अद्यापही याविषयी आपलं मत व्यक्त केलं नाही आणि मग मराठा आरक्षणाचा जो काही निर्णय आहे त्याच्यामध्ये बाधा यावी आणि आरक्षणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये दंगली घडाव्यात या उद्देशाने राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेलं आहे नेहरू घराड्यापासून इंदिरा गांधींपासून राजीव गांधींपर्यंत जो इतिहास आपण पाहिला त्या इतिहासामध्ये कायम काँग्रेसने मंडल आयोग असेल ओबीसी असेल एस सी एस टी आरक्षण असेल या सर्व भूमिकेना कायम त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांची खरा चेहरा अमेरिकेमध्ये बाहेर आलेला आहे लाडकी बहीण योजनेचा सगळीकडे कार्यक्रम चालू आहे मात्र परंडा येथे लाडकी बहीण कार्यक्रम संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रण केलं मात्र तामाजी सावंतचं वक्तव्यामुळे अजित पवार तिथे टाळले जाणार आम्हीच तरी वक्तव्य तेव्हा म्हणत होतं त्यामुळे बघा कार्यक्रम होत असतात आणि मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील आणि कार्यक्रम असतात आणि त्यांचे सुद्धा काही कार्यक्रम ठरले असतील आणि त्यावेळी त्यांना अटेंड करता आले नसतील काहीतरी दुसरीकडे त्यांचाही दौरा सुरू आहे पण त्याच्याविषयी प्रतिक्रिया देणं मला उचित वाटत नाही दादा का गेले नाहीत का विषय आहे तर आपण त्यांच्याशी बोललात तर बरं तर जे पी नड्डा महाराष्ट्राच्या दौऱ्यासाठी आहे फडणवीसच्या सागर बंगल्यावरती विधानसभेसंदर्भात बैठक होणार आहे आपण तितकी पक्षानंतर पहिली यादी जाहीर करणार करणारं जागेचा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा पण ठरत आला आहे आपल्याकडनं कशी करण्यात महायुतीची बोलणी अतिशय चांगल्या प्रकारे आणि उत्तम पद्धतीने सुरू आहे लवकरच उमेदवारांची यादी पहिल्या उमेदवारांची यादी जाहीर होईल काँग्रेसने सांगितलं मोठा भाऊ म्हणून म्हणजे महाविकास आघाडी त्याच्याकडे जास्त जागा म्हणतो काँग्रेसने आत्ताच नाही याच्या आधी पण सांगितलेलं आहे लोकसभेला पण सगळ्यात जास्त जागा त्यांनी घेतलेल्या आहेत नाना पटोले भावी मुख्यमंत्री म्हणून ते प्रोजेक्ट करत आहेत उद्धव ठाकरेंनी यांच्या त्याच्यापासून बोल घ्यावा की उद्धव ठाकरे यांची जी काही प्रतिमा आहे तर उद्धव ठाकरे यांचं स्थान जे काय आहे ते त्यांनी समजून घ्यावं शरद पवारांनी सुद्धा सांगितलेलं आहे मुख्यमंत्री ठरलेलं नाही आहे ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री आम्ही नंतर ठरू त्यामुळे उद्धव ठाकरे यांची अवस्था न घरका न घाटका अशी झालेली आहे तर आनंदाश्रममध्ये पदाधिकाऱ्यांकडनं पैसे व्हायरल झाल्यानंतर पाहायला बघा आनंद आश्रम जो आहे आपण पाहताय की कायम दुःखी पीडित अन्यायग्रस्त जनता या ठिकाणी आपली गाराणी घेऊन येत असतात आजही लोक येत आहेत एक पूर्वीपासून जी प्रथा होती केंद्री नाट्याची के गणपती विसर्जन होताना या ठिकाणी ढोल वाजवला जायचा लहान मुलं साहेबांना भेटायला यायची ढोल वाजवायचा त्यांचा एक उत्साह असायचा आणि साहेब त्यांना बक्षिसी द्यायची काल जो प्रकार झाला परवा त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी ढोल वाजवले आमच्या ज्या कार्यकर्त्याकडून का ज्या शिवसैनिकाकडनं अशा पद्धतीने जे पैसे उधळले ही चुकीची गोष्ट आहे त्याला कोणीही पाठीशी घालत नाहीये त्यांनी त्यांना ही पद्धतीप्रमाणे द्यायला पाहिजे होती त्यांनी जी पद्धत अनुकरली त्याविषयी त्या पदाधिकाऱ्याला आम्ही पदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्याच्याकडनं कारणं आम्ही मागितलेली आहेत परंतु याचा उपयोग चुकीच्या पद्धतीने दिगेसाहेबांची परंपरा आनंद आश्रम आज तुम्ही पाहताय या ठिकाणी लोक आपली दुःख घेऊन येत असतात अन्यायग्रस्त लोक येत असतात ती प्रथा कायम आहे साहेबांची उत्सव असेल साहेबांची परंपरा आहे ती कायम या ठिकाणी राखली जाते आणि साहेबांबद्दल यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही आहे लोकांनी खरा शिष्य कोण लोकसभेमध्ये ही भूमिका घेतली होती लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि केदार दिघे वगैरे यांनी आम्हाला साहेब शिकवू नये केदार दिघे कोण होते काय होते या संदर्भात आम्हाला बोलायला लावू नका दिघे नाव असलं म्हणजे तुम्ही साहेबांचे वारस होत नाही आहे दिगे साहेब हे ठाणे शहरातच नाही अख्ख्या महाराष्ट्राला हिंदुस्थानाला आणि देशाच्या पलीकडे साता समुद्रापलीकडे कोण होते हे दाखवण्याचं काम आणि सांगण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे आज आमच्या साहेबांची प्रतिमा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात लागलेली आहे अनेक शासनाच्या योजनेला ना, दिगेसाहेबांचं ना नाव देण्यात आलेलं आहे त्यामुळे साहेब आणि आमच्या प्रेमाबद्दल त्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही वैभव नाईक म्हणतात की हे सर्व शिवसेनेत त्यांनी काळात पकडण्याचं काम आता तुम्हाला वैभव नाईक यांनी आम्हाला शिकू नये एकीकडे उभा उभाट्याचं म्हणून सांगायचं आणि गपचूप रात्रीच्या वेळी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटायचं मुख्यमंत्र्यांकडनं कामं करून घ्यायची त्या वैभव नाईक यांनी आम्हाला शिकू नये आपला पूर्व इतिहास तपासा आपण काय ही दुटप्पी भूमिका आणि ठाण्याच्या विषयावर प्रतिक्रिया देणे टाळा नाही तर तुमचा सगळा लेखाजोखा का बाहेर काढला जाईल महाराष्ट्रात सत्ता आल्यास केंद्रातील सत्ता जाईल आणि चंद्रबाबू नायडू असतील किंवा नितीश कुमार पाठिंबा आहे आता पृथ्वीराज चव्हाण सह्याद्री भारताच्या रक्षणाकरता धावून गेला अशा पद्धतीने त्यांच्या संदर्भात बोललं जायचं त्यानंतर ते महाराष्ट्रात आले मुख्यमंत्री बनले आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर या महाराष्ट्रातील काँग्रेसचं शासन संपलं संपुष्टात आलं आणि याला कारणीभूत काँग्रेस आमदार असतील राष्ट्रवादीचे आमदार यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची कारकिर्द मुख्यमंत्र्याची अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले ते काळ्या पायाचे आहेत त्यांनी कोणाची सत्ता येईल आणि कोणाची येणार नाही याविषयी वक्तव्य करणं टाळावं हो, आपण आपला आमदारकीचा वाट पाहावा आपण ज्या पद्धतीने नेते म्हणून या महाराष्ट्रामधून भारतामध्ये प्रसिद्ध झाला होता आज तुम्हाला गल्लीमध्ये येऊन उभं राहावं लागलंय त्यामुळे दिल्लीतल्या सत्तेची काळजी आपण करू नये घटना घडतं सरकारकडून खबरदार काय करतात हे बघा सरकार याविषयी त्यांच्यावर कारवाई होणं वगैरे सगळ्या गोष्टी होत आहेत या सुद्धा या गोष्टी होत होत्या ॲक्सिडेंट होत होते होत होत परंतु विरोधक आणि काही झालं काही झालं तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांना वरती आरोप केले जातात मला चांगल्या भाषेत मी बोलतोय वाईट भाषेमध्ये बोललं तर उदाहरण खूप चांगलं देता येईल यांच्या घरी जरी काही चांगली गोष्ट झाली तरी चुकून हे मुख्यमंत्र्यांमुळे झालं असं कदाचित बोलतील एवढी त्यांना सवय झालेली आहे की काहीही होऊ द्या तरी हे सत्ताधाऱ्यांमुळे झालं अशा पद्धतीचे आरोप करतायत निवडणुका आहेत त्यामुळे त्या आरोपांकडे आम्ही काही लक्ष देत नव्हतं कट्टर हिंदुत्ववादी म्हणून ओळख असणारा राज ठाकरे यांच्या मनसेच्या एका पदाधिकाऱ्याने पंढरपूरच्या अजबेरसाठीच्या आता यात्रा काढलेली आहे मुस्लिम मानवांसाठी अजमेंसाठी विशेष बसला हे बघा कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करत असतात अजमेर हे देवस्थान आहे आणि त्या देवस्थानामध्ये हिंदूही जात असतात मुस्लिमही जात असतात कट्टर हिंदुत्ववाद म्हणजे दुसऱ्याच्या देवाला नाव ठेवणं किंवा टीका करणं याला हिंदुत्ववाद म्हणत नाही हे पहिलं प्रथम लक्षात ठेवावं अशाच पद्धतीने आमच्या आमदार यामिनी जाधव यांनी पुरखा वाटला म्हणून काही लोक टीका करतायत बघा हे वस्त्र आहे आणि या अन्नदान असेल वस्त्रदान असेल गरीब महिलांना आपण जर वस्त्र दिलं आपणही आपल्या पूजा करतो तेव्हा आपण वस्त्रदान करतो अन्नदान करतो त्यामुळे तो धर्म अंगीकारला होत नाही परंतु दलित गरीबांना मदत करणं हे सुद्धा दानधर्म करणं हा सुद्धा आपल्या धर्माचाच पूजेचा एक प्रकार आहे त्यामुळे कोणी काय केलं पण त्याच्यावर टिप्पणी तिक करणं म्हणजे धर्म बदलला असा होत नाही आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की अजमेर शरीफ हा जो काही जो काही देवस्थान आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो की वक्फची काही काही प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामधून ही गोष्ट वगळलेली आहे वफच्या आज जिथे चार लोकांनी नमाज पाडले ज्या ठिकाणी कबर असेल त्या सगळ्या प्रॉपर्ट्या या देशामध्ये चुकीचा देशा कायदा वफ कायदा आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिमांनी त्या जाहीर केलेल्या आहेत परंतु ही एक प्रॉपर्टी आहे हे जे देवस्थान आहे हे सर्व धर्मियांचं देवस्थान म्हणून जाहीर झालेलं आहे म्हणून अशा पद्धतीने टीका करणं एखाद्या देवाच्या दुसऱ्या देवाला नमस्कार करणं म्हणजे धर्म बदलणं नाही किंवा भूमिका बदलणं नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं लागेल अशा पद्धतीने जर संजय राऊत बोलत असतील तर त्यांच्या सभोवताली त्यांच्या भोवताली जी उभाटाची जी काही मंडळी आहेत ठाण्यातली ती आपण पहा कोण कोण आहेत की ज्यांनी कायम दिघे साहेबांचा तिरस्कार केला शिवसेनेत काम करत असताना दिघे साहेबांच्या विरुद्ध शिवसेनेमध्ये वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला अशीच मंडळी त्यांच्याबरोबर ठाणे जिल्ह्यातली आहेत त्यामुळे दिघेसाहेब साहेब आणि दिघे साहेबांची शिकवण आणि दिघे साहेबांचं प्रेम संजय राऊत यांनी आम्हाला शिकवू नये